छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका आरोग्य विभाग आणि कमलनयन बजाज हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमानं आज महानगरपालिका मुख्यालय इथं अधिकारी आणि कर्मचारी यांच्यासाठी सेव्ह अ लाईफ या उपक्रमाअंतर्गत CPR ट्रेनिंगचं आयोजन करण्यात आलं होतं.
या उपक्रमाअंतर्गत बजाज हॉस्पिटलमार्फत सर्वसामान्य माणसांना हृदयविकार किंवा हृदय बंद पडण्याच्या स्थितीत रुग्णाला प्रथमोपचार म्हणजे CPR कसा द्यावा याचे प्रशिक्षण दिले जात आहे. त्यासोबतच त्याचे जीव कसं वाचवायचं हेही सांगण्यात येते. या उपक्रमाअंतर्गत आणि छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेचे आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत यांच्या संकल्पनेतून सदरील प्रशिक्षणाचं आयोजन करण्यात आलं होतं. प्रशिक्षणाचे आयोजन महानगरपालिकेचे आरोग्य वैद्यकीय डॉक्टर आरोग्य अधिकारी डॉक्टर पारस मंडेलचा, कमलनयन बजाजचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर नोएल फर्नांडिस आणि हॉस्पिटलचे वैद्यकीय संचालक डॉक्टर अजय रोटे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलं होतं. यावेळी बजाज हॉस्पिटलचे डॉक्टर श्रीकांत देशपांडे आणि त्यांचे सहकार्यांनी CPR कसे द्यावे, हृदयविकाराचे लक्षण कसे ओळखावे आणि अशा परिस्थितीत नेमकं काय करावं याबाबत प्रशिक्षण दिलंय.